नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत भारतीय सिनेमा जगातील एक अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी रोमॅन्स दिलं, ॲक्शन दिलं, हसू दिलं, अश्रू दिले, सिनेमाला ही मॅन दिला. आजचा आपला व्हिडिओ आहे dharmendrasinghdeaul, त्यांच्या जन्मापासून शेवटपर्यंतचा संपूर्ण जीवनप्रवास. धर्मेंद्र यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस लुधियाना, पंजाबमधील नसराळी या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील शाळेत शिक्षक होते. घरात साधेपणा, शिस्त आणि मेहनतीची संस्कृती होती. धर्मेंद्र लहानपणापासून सिनेमांवर प्रेम करायचे. रेल्वेच्या डब्यात बसून ते जवळच्या शहरात फिल्म पाहायचे. कधी विचार केला नसेल की हा शांत स्वभावाचा पंजाबी मुलगा पुढे हिंदी सिनेमाचा सबसे बडा हिरो बनेल. धर्मेंद्र यांना ॲक्टर व्हायचं होतं, पण मार्ग नव्हता. फिल्मफेअर टॅलेंट कॉन्टेस्टमध्ये फोटो पाठवला आणि त्यातून त्यांना मुंबईला बोलावलं गेलं. पैसे नव्हते, ओळख नव्हती, पण मनात स्वप्न जळत होतं. त्यांनी छोट्या छोट्या भूमिकांनी सुरुवात केली आणि मग एकोणीसशे साठमध्ये पहिला चित्रपट दिल भी तेरा हम भी तेरे. नंतर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी हा काळ धर्मेंद्र यांचा सुवर्ण काळ होता. Romantic hero, action hero, comedy star, ज्या भूमिका दिल्या त्या त्यांनी इतक्या सहज केल्या की प्रेक्षक त्यांच्या प्रेमात पडले. सबसे मोठा टर्निंग पॉईंट एकोणीसशे पंच्याहत्तरचा शोले. त्यांचा वीरू आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे. धर्मेंद्र यांनी त्यांच्या करिअरमध्ये तीनशेपेक्षा जास्त चित्रपट केले. त्यांना ही मॅन, ॲक्शन किंग आणि सर्वात देखणा हिरो अशी अनेक पदवी मिळाली. फिल्मी दुनियेपेक्षा त्यांचं वैयक्तिक आयुष्यही खूप मोठं होतं. एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांनी प्रकाश कौर यांच्याशी लग्न केलं. या नात्यात सनी देओल, बॉबी देओल आणि दोन मुली विजेता आणि अजिता. यानंतर त्यांच्या जीवनात हेमा मालिनी आल्या. त्यांच्यासोबत दोन मुली ईशा आणि अहाना. त्यांच्या मुलांनी, नातवंडांनी आजही सिनेमा जगात त्यांचा वारसा पुढे चालवला आहे. धर्मेंद्र काही वर्षे राजकारणातही सक्रिय होते. दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान ते लोकसभा सदस्य राहिले. त्यांनी अनेक सामाजिक कामांत हातभार लावला. विशेषतः शेती, कुटुंब आणि सैनिकांबद्दल त्यांना खास जिव्हाळा होता. तर त्यांचे घर, संपत्ती आणि प्रसिद्धी मोठी झाली, पण धर्मेंद्र यांनी कधीही आपली साधेपणाची ओळख सोडली नाही. त्यांची अंदाजे संपत्ती होती तीनशे पस्तीस कोटी ते चारशे पन्नास कोटी. लोणावळ्यात शंभर एकर फार्म हाऊस आणि गरम धरम नावाची रेस्टॉरंट चेनही.
वय वाढल्यानंतर त्यांची तब्येतही ढासळू लागली. काही काळ ते ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल होते आणि मग चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वयाच्या एकोणनव्वद वर्षी dharmendrasinghdeaul यांनी या जगाचा निरोप घेतला. बॉलिवूडमध्ये चाहत्यांच्या मनात, संपूर्ण भारतात दुःखाची मोठी लाट उमटली. सामान्य नागरिकांसाठी त्यांनी दिलेला महत्त्वाचा संदेश.
जिंदगी बहुत खूबसूरत है और इसकी खूबसूरती को बनाए रखने के लिए सेहत का अच्छा होना बहुत ज़रूरी है। सेहत है तो सब कुछ आप एंजॉय कर सकते हैं। तो मैं आपसे आज एक मैसेज दे रहा हूँ, हमेशा देता आ रहा हूँ कि सेहत का ख्याल रखिए और नेक बनिए। Love you all.
ते नेहमीच सांगतात की जीवनात आपण सगळ्यांनी हसत राहिलं पाहिजे. तुम्ही कोणत्या घरात जन्मला याची किंमत नाही, तुम्ही आयुष्यात काय बनता याला किंमत आहे. कठोर मेहनत, नम्रता आणि कुटुंब ही तीन गोष्टी माणसाला अमर करतात. नेहमी लोकांवर प्रेम करा आणि आपल्या देशावर गर्व करा. हा त्यांचा वारसा, ही त्यांची शिकवण आजही लोकांना प्रेरणा देते. धर्मेंद्र गेले, पण ही मॅन कायमच जिवंत राहील. त्यांच्या डायलॉग्समध्ये, त्यांच्या प्रेमात आणि त्यांच्या निस्वार्थ स्वभावात. जर तुम्हाला धर्मेंद्र यांच्यावर प्रेम असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा आपला आवडता धर्मेंद्र चित्रपट कोणता. धन्यवाद.